नमस्कार, आपण पाहता Vidharbh Prakash news. आज नागरिकांच्या सतर्कतेमुळे दोन बैलांचे वाचले प्राण. चांदूरबाजार तालुक्यातील सरफाबाद स्टॉपवरती वसान विहीर असून त्या विहिरीमध्ये टक्कर खेळत असताना दोन बैल जाऊन पडले. मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे दोन्ही बैलांचे प्राण वाचले. आज दिनांक 9 रोजी सकाळी 11 वाजता सरफाबाद स्टॉप येथील रघुवंशी यांच्या वसान विहिरीजवळ दोन बैलांमध्ये झालेल्या टकरीत दोन्ही बैल विहिरीत पडल्याची घटना घडली. ही घटना घडताच परिसरातील नागरिकांनी प्रसंगावधान राखत तातडीने मदत कार्य सुरू केले.
तोही हवालला असेल मग.
स्थानिक नागरिकांनी दोरखंड व ट्रॅक्टर, क्रेन तसेच उपलब्ध साधनाच्या सहाय्याने मोठ्या प्रयत्नातून दोन्ही बैलांना सुरक्षितपणे विहिरीबाहेर काढले.
विहिरीच्या बाजूनच म्हणा.
वेळेवर केलेल्या मदत कार्यामुळे दोन्ही बैलांचा जीव वाचला. घटनेमुळे परिसरात काही काळ एकच खळबळ उडाली होती. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असून उघड्या विहिरीभोवती सुरक्षित कठडे किंवा बुजविणे असा काही पर्याय करण्याची गरज असल्याचे नागरिकांकडून बोलल्या जात आहे. किंवा या विहिरीमध्ये अजून काही सुद्धा अनुचित प्रकार घडू नये याकरिता या विहिरीचा वेळेतच बंदोबस्त करावा असे नागरिकांचे मत आहे. विशेष ह्या विहिरीमध्ये एकही नागरिक उतरण्यास तयार नव्हते, कारण विहीर एवढी भयान आहे की त्यामध्ये काहीच दिसत नाही.
नाही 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 नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
विशेष म्हणजे त्या विहिरीत मोठा साप असल्याचे नागरिकांनी सांगितले. स्वतः त्यांनी डोळ्यांनी पाहिल्याचे म्हटले आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सरफाबाद येथील खैरकार आणि रावसाहेब वानखडे यांनी दोन जीवाचे प्राण धोक्यात आहे म्हणून स्वतःच्या जीवाला न पाहता ते विहिरीत उतरले आणि बैलांचे प्राण त्यांनी मोठ्या हिमतीने वाचविले. त्यामुळे गावातील नागरिक
हॅलो. हा,
त्यांचे कौतुक करीत आहेत.
येणार आहे सरपंच फाट्यावर.
त्या पोटावर म्हणा पाय आता त्याच्या.
बस, काहीच नाही ते. फुगला नाही तो.
दोन्ही चांगले आहेत.
चांगले.